Sharad Pawar हे तसं फारसं कोणावर रागावत नाहीत, मात्र ते जर एकावर रागावले तर पुढच्याशी बिनपाण्याने हजामतच करून टाकतात. असाच प्रकार नारायण राणे यांच्या संबंधी sharad Pawar यांनी आणून दिला आहे. sharad Pawar हे कोकणामध्ये जनस्वराज्य यात्रेसाठी गेले होते. त्यावेळेस बोलत असताना त्यांनी नारायण राणे यांच्या जवळपास तीन पिढ्यांची अक्षरशः लायकीच काढली. sharad Pawar यांनी आपलं भाषणामध्ये बोलत असताना सांगितलं की मुख्यमंत्री हे बरेच जण झालेले आहेत, मी स्वतः दोन तीन वेळेस मुख्यमंत्री होतो, मात्र या ठिकाणी एक महाशय मुख्यमंत्री होते, म्हणजेच बाजूच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होते. ते मुख्यमंत्री असताना त्यांनी काही कामं केली नाहीत केली हे जनतेला माहिती असेल. मात्र बऱ्याच मुख्यमंत्र्यांची पोरं हे आमदार आहेत, खासदार आहेत, काय मंत्रिपदावर सुद्धा आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये त्यांनी असा प्रश्न केला की सर्वाधिक मुख्यमंत्र्याची टुकार पोरं कोणती आहेत? अर्थात त्यांनी नाव घेतलं नाही, मात्र त्यांचा इशारा हा नितेश राणे आणि निलेश राणे यांच्याकडे होता. कारण हे दोघेही जण हल्ली बरेचसे वादग्रस्त अशी वक्तव्य करतात आणि त्यांची वक्तव्य दररोज येत असतात. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा त्यांना पूर्ण आशीर्वाद आहे. त्यामुळं sharad Pawar यांनी सांगितलं की मी तर तीन वेळेस मुख्यमंत्री होतो आणि माझी मुलगी ही गेले कित्येक वर्ष झालं खासदार आहे, ती संसदेमध्ये चांगलं काम देखील करते आणि तिच्यामध्ये एक चांगला गुण आहे तो म्हणजे नम्रपणा. ती फारसं वेडवाकडं किंवा वंगाळ काही बोलत नाहीत. इतके वर्ष सतत निवडून आल्यानंतर सुद्धा आणि वडील तीन वेळेस मुख्यमंत्री असताना सुद्धा माझ्या मुलीच्या डोक्यात सत्तेची हवा गेली नाही. मात्र इथल्या या महाशय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन टुकार पोरांच्या डोक्यात अशी कोणती सत्तेची हवा गेली आहे की दररोज उठसूट ते नुसतं शिव्या घालत राहतात. आणि त्याचा पुढचा कहर म्हणजे राज्याचे गृहमंत्री यांना याबद्दल प्रश्न विचारला की फक्त त्या ठिकाणी हसतात आणि विरोधकांनाच म्हणतात तुम्ही कशाला राजकारण करताय. मात्र या ठिकाणी एक गोष्ट अशी आहे की नितेश राणे आणि निलेश राणे हे दोघंही स्वतःहून बोलतात का? बिलकुल नाही. त्यांना बोलायला लावणारे दुसरे तिसरे कोणी नसून ते देवेंद्र फडणवीसच आहे. आणि त्यामुळं नारायण राणे यांच्या तीन पिढ्यांची थेट लायकी काढण्याबरोबरच त्यांनी गृहमंत्रीसुद्धा या सर्वांच्या पाठीमागं छुप्या पद्धतीने काम करतात असा हल्लाबोल sharad Pawar यांनी केला. त्यामुळं आता नारायण राणे यांनी काही दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन sharad Pawar हे आता म्हातारे झालेत, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचं वय आहे आणि ते स्वतःला योद्धा बनवत आहेत, मला याचं हसू येतं अशी टीका राणे यांनी केली होती. त्यामुळं कुठंतरी sharad Pawar यांनी त्याचा वचपा काढला असून महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक टुकार पोरं कोणत्या मुख्यमंत्र्यांची माजी मुख्यमंत्र्यांची आहेत असा प्रश्न त्यांनी केला आणि अर्थातच एक प्रकारे नारायण राणे यांच्या कुटुंबाची लायकीच काढली.